शेतकऱ्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची साथ. 250 शेतकऱ्यांना पेरणीसाठी दिले कापूस तूर बियाणे. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी नापिकी आणि कर्जबाजारीपणामुळे संकटात सापडलेत. या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांकडे पेरणी करण्याकरता पैसे नाही, त्यामुळे शेती पडीत राहण्याचा धोका निर्माण झाला होता. मात्र शेतकऱ्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची साथ मिळाली आहे. आज एकाच दिवशी 3 एकर शेती असलेल्या 250 शेतकऱ्यांना पेरणीसाठी कापूस तूर बियाणे देण्यात आलेत. या हंगामात 750 शेतकऱ्यांना बियाणे वाटप करण्याचा मनसेचा मानस आहे. मागील 10 वर्षांपासून हा उपक्रम राबवण्यात येतोय. याचा दिलासा शेतकऱ्यांना मिळतोय. Bureau report, Marathi 9 news, Yavatmal.
Maharashtra Nirman Sena जिल्हा यवतमाळच्या वतीनं गेल्या 15 वर्षापासून अल्पभूधारक आणि आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबासाठी मनसे दरवर्षी प्रति 3 एकराचं बियाणं या ठिकाणी वाटप करत असते. त्यामध्ये कॉटन आणि तूर हे प्रमुख उत्पादनं जे शेतकऱ्यांचं विदर्भातलं आहे, त्याची मदत मनसे हे सर्व शेतकऱ्यांना करत असते. मनसेच्या वतीनं हा उपक्रम राबवत असताना जे खरे गरजवंत शेतकरी आहे त्यांची निवड करून जवळपास 500 ते 1000 शेतकरी दरवर्षी मनसे या प्रकारची मदत हे प्रत्येक शेतकऱ्यांना करते.